लोणी येथील अजय ज्वेलर्सच्या मालकाला गावठी कट्ट्याचा धाक दाखवून दुकान लुटणाऱ्या दोघांना अवघ्या 12 तासामध्ये जेरबंद केलंय. या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेतील दोन आरोपी पसार आहेत. बबन भाऊसाहेब घावटे, कृष्णा पोपट गायकवाड यांना अटक करण्यात आली आहे, तर संकेत जाधव, करण खरात हे दोघे पसार आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की लोणी येथे फिर्यादी राजेंद्र ताराचंद नागरे यांचे अजय ज्वेलर्स नावाने दुकान आहे. दिनांक 27 रोजी हे त्यांच्या दुकानात असताना दुपारी 12:30च्या सुमारास त्यांच्या ओळखीचे बबन घावटे, राहणार श्रीगोंदा व त्याच्यासोबतचे तीन अनोळखी इसम दुकानात आले. त्यांनी राजेंद्र यांचा मयत चुलत भाऊ उमेश नागरे याच्या खुनाचा बदला घ्यायचा आहे, त्यासाठी पैशांची मागणी केली. तेव्हा फिर्यादी राजेंद्र यांनी त्यास पैसे देण्यास नकार दिला असता आरोपीने त्याच्या कमरेला खोचलेल्या पिस्तुलाचा धाक दाखवून संपूर्ण कुटुंबाला गोळ्या घालून जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तसेच जबरदस्तीने दुकानाच्या भिंतीस असलेले काचेचे ट्रेमधील 5 सोन्याचे नेकलेस काढून घेतले. तसेच फिर्यादीचा मोबाईलही लांबविला. सदर घटनेबाबत लोणी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. या घटनेचा तपास करताना पोलिसांनी 2 पथके तयार केली. घटना ठिकाणचे आजूबाजूचे रोडचे सीसीटीव्ही फुटेज चेक करून आरोपीबाबत माहिती संकलित केली. आरोपींचा शोध घेत असताना पथकास सदर गुन्ह्यातील आरोपी हे बेलवंडी फाटा ते श्रीगोंदा रोडने स्विफ्ट कारमधून येणार असल्याची माहिती मिळाली.